सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांचं या दत्तछंद या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ पारायणाबद्दल माहिती, स्वामी समर्थांबद्दल माहिती, दत्त महाराजांबद्दल माहिती, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपणास मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब करा. आजचे मार्गदर्शन, आज काय विषय आहे? आजचा विषय असा आहे की व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेश स्तोत्र कसं वाचावं, त्याचं अनुष्ठान कसं करावं, मराठी वाचावं, संस्कृत वाचावं, कोणी वाचू नये, कोणी वाचावं, याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा. व्यंकटेश स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र संस्कृत आहे, मराठी पण आहे. तर व्यंकटेश स्तोत्राचा प्रभाव खूप मोठा आहे. अनुष्ठान कसं करायचं व्यंकटेश स्तोत्राचं आणि त्याचं फलश्रुती काय आहे, फळ आपल्याला काय मिळतं. व्यंकटेश स्तोत्र हे तुम्ही शुक्रवारपासून चालू करू शकता. रोज व्यंकटेश स्तोत्र वाचा, भले संस्कृत असू दे, मराठी असू दे, रोज सगळ्यांनी व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. व्यंकटेश स्तोत्र असं आहे की त्याने अडकलेली कामं आपली मार्गी लागतात. ज्यांचे मुलामुलींचे लग्न होत नाहीयेत अशांनी व्यंकटेश स्तोत्र वाचावं. ज्यांना नोकरीचे प्रॉब्लेम आहेत अशांनी व्यंकटेश स्तोत्र वाचावं. ज्यांना धनप्राप्ती होत नाहीये, म्हणजे कामामध्ये किंवा नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये, धंद्यामध्ये अपेक्षित धनप्राप्ती होत नाहीये, तर त्यांनी व्यंकटेश स्तोत्र वाचावं. पण कसं वाचावं, काय वाचावं, त्याचे काय नियम आहेत, काय पाळलं पाहिजे, याबद्दल आपण माहिती घेऊयात. व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान कसं करायचं? तुम्ही जेव्हा व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करणार त्यावेळेला मराठी न वाचता संस्कृत व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचं आपल्याला. अनुष्ठान कसं करायचं? रात्री 12 वाजता, बरोबर रात्री 12 वाजता 3 दिवस म्हणजे 3 रात्र व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करावं. 3 रात्री, रात्री 12 वाजता बसायचं. मोजून 1 ते 1.5 तास लागतो, जास्त नाही. 8व्या ओवीपर्यंत व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आणि त्याची फलश्रुती म्हणून पुढचे ओवी जे आहेत त्या पुढच्या ओवी वाचायच्या.
व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान हे रात्री 12 वाजता चालू करायचं, बरोबर ठीक 12 वाजता आरतीची तयारी ठेवायची. तुमच्याकडे गोपाळकृष्ण असेल गोपाळकृष्ण घ्या, व्यंकटेश महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तो तरी चालेल, आणि फोटो किंवा मूर्ती नसेल तर गोपाळकृष्ण घ्या. गोपाळकृष्ण घ्यायचा, त्याची स्थापना करायची. तांदळामध्ये थोडंसं वाटीवर तांदूळ घ्यायचे, त्याच्यावर कुंकू व्हायचं, लाल करायचं थोडेसे तांदूळ, त्याच्यावर गोपाळकृष्ण ठेवायचा, त्याला गोपाळकृष्णाला स्नान घालायचं, पंचामृताने स्नान घालायचं. पंचामृताने स्नान झालं की त्याला थोडं अत्तर लावायचं, अत्तर लावलं की त्याला मोगऱ्याचा गजरा घालायचा, रोज मोगऱ्याचा गजरा घालायचा. आणि ते जेव्हा तुम्ही अनुष्ठान करणार, अनुष्ठान किती वेळा करायचं? अनुष्ठान म्हणजे रोज रात्री 12 वाजता एकदाच नाही म्हणायचं, 21 वेळा, 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं. 3 दिवसीय व्यंकटेश स्तोत्र 21 वेळा रोज रात्री 12 वाजता पठण करायचं. 3 दिवस तुमचा तुम्हाला फरक जाणवेल. व्यंकटेश महाराज स्वतः येत असतात, त्यांच्यासाठी आसन ठेवायचं. माझा स्वतःचा अनुभव आहे, मी जेव्हा बसलो होतो करायला व्यंकटेश स्तोत्र, 3 दिवसीय अनुष्ठान करायला बसलो होतो रात्रीचं 12 वाजता, तर एक दीडच्या आसपास, एक सव्वा एक, 12:30 ते 1च्या आसपास, 1-1.5 तासाने खोलीमध्ये एवढा मोठा प्रकाश पडला की म्हणजे त्या रात्री बरेच लोकांना भीती वाटते. काही जणांना दार ठोठवल्याचे आवाज येतात, काही जण असे भीती काढून टाका मनातनं, वारं येतं, हे येतं, वारं येत असेल, हे असेल तर प्रत्यक्ष आलेले आहेत महाराज. व्यंकटेश स्तोत्र वाचलं की खूप तुमच्यात बदल होतात आणि बरेच लोकांचे अनुभव आहेत व्यंकटेश स्तोत्राचे. तर आवर्जून सगळ्यांनी व्यंकटेश स्तोत्र करावं. रात्री बसल्यानंतर गोपाळकृष्णाची पूजा झाली, हार व्हायला की तुम्ही एक एक जसं एक वेळा झालं, 2 वेळा झालं, असे 21 तुम्ही सोन्याची, आपलं चांदीची किंवा आपले कॉईन असतात पैशाचे, 10 रुपये, 1 रुपया, 2 रुपये असे कॉईन जे असतात ते कॉईन जवळ ठेवायचे. 21 कॉईन, 21 कॉईन जवळ ठेवायचे. एकदा वाचून झालं, एक कॉईन मूर्तीजवळ किंवा फोटोजवळ किंवा गोपाळकृष्णाजवळ ठेवून द्यायचा. दुसरा वेळा झालं, दुसऱ्या वेळा ठेवून द्यायचा. असे 21 कॉईन जमा करायचे आणि ते एका डबीत किंवा एका पिशवी घेऊन आपल्या तिजोरीत ठेवून द्यायचे. याने काय होतं, धनप्राप्ती होते. तेच कॉईन तुम्ही पुढच्या अनुष्ठानाला वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं अनुष्ठान पूर्ण झाल्यावर. अनुष्ठान करताना संकल्प सोडायचा. संकल्प कसा सोडायचा सांगितलेला आहे आधीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये, गुरुचरित्राच्या ह्याच्यातही. तर संकल्प करायचा. संकल्प केल्यानंतर तुम्हाला जे इच्छित फल पाहिजे, फलप्राप्ती पाहिजे, त्यासाठी प्रार्थना करायची व्यंकटेश महाराजांकडे. आणि 3 दिवसात व्यंकटेश महाराज हे स्वतः घरी येत असतात. जसं दत्त महाराज येतात 7 दिवसात, तसंच व्यंकटेश महाराज येतात. मी जेव्हा बसलो होतो, महाराजांनी माझ्याकडनं जेव्हा करून घेतलं होतं तेव्हा पहिल्या वेळेला माझ्याकडनं शक्य झालं नाही, दुसऱ्या वेळेला काही जणांकडे शक्य होत नाही.
दुसऱ्या वेळेला माझ्याकडनं जेव्हा करून घेतलं त्यावेळेला अख्खा खोलीभर एवढा प्रकाश होता की माझे डोळे मला हे व्हायला लागले, त्रास व्हायला लागला, एवढा प्रकाश पडला होता. याचा अर्थ काय, व्यंकटेश महाराज स्वतः आले होते. तर व्यंकटेश महाराज येतात, काही जणांना सुगंध येतो, काही जणांचे पाय पिवळे पडतात. हळद खूप आवडते व्यंकटेश महाराजांना, प्रचंड हळद आवडते. तर काही जणांचे पाय पिवळे होतात. तर अशा प्रकारचे अनुभव आहेत लोकांचे, भक्तांचे. तर व्यंकटेश स्तोत्र पुढचा भाग आपण पाहूच, कसं करायचं काय करायचं परत एकदा. काही शंका अडचणी असतील तर ते मला विचारा, त्याच्यावर आपण व्हिडिओ करू. तर सगळ्यांनी व्यंकटेश स्तोत्र वाचा, कोणी वाचलेलं चालतं, फक्त महिलांचे जे प्रॉब्लेम आहेत 4-5 दिवसाचे ते सोडून 3 दिवस करायचं आपल्याला. रात्री 12 ते 1-1:30 पर्यंत चालतं, 1-1.5 तास चालतं, जास्त चालत नाही. मोठ्यांनी वाचायचं, संस्कृत वाचायचं. पहिल्या ओळीपासून 8 ओळीपर्यंत हे 20वां जेव्हा येईल तोवर वाचायचं. म्हणजे 20व्या वेळा, 21 वेळा वाचणार आहे आपण. जेव्हा 20वी वेळ येईल तोवर आपण 8व्या ओळीपर्यंत वाचायचं. त्याच्यानंतर 21वी जी वेळ येईल तेव्हा पूर्ण वाचायचं. त्याची फलश्रुती पण असते त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करावं. खूप लोकांना अनुभव आहे व्यंकटेश स्तोत्राच्या अनुष्ठानाचे. रात्री 12 वाजता बसायचं बरोबर, सुचिरभूत व्हायचं. म्हणजे महिलांनी साडी चोळी नेसायची, व्यवस्थित साडी वगैरे नेसायची, हातात बांगड्या घालायच्या, कुंकू लावायचं आणि मग बसायचं. पुरुषांनी आंघोळ करायची, स्त्रियांनी आंघोळ करायची. रात्री 12च्या आत सगळं करायचं आणि 12 वाजता बरोबर 12 वाजता वाचन चालू करायचं संकल्प करून. आरतीची तयारी सुद्धा आधी केली करायची, चौरंग मांडून जसं आपण गुरुचित्राला करतो तसंच थोडंफार करायचं आणि व्यंकटेश स्तोत्र तुमचं व्यवस्थित निर्विघ्नपणे पार पडतं. महाराज करून घेतात व्यंकटेश महाराज. आणि 3 दिवसामध्ये व्यंकटेश महाराज हे प्रत्येकाच्या घरी येतात, जेवढे जेवढे जण करतात. बऱ्याच लोकांचा अनुभव आहे की दार वाजलेले आहेत, पण असं नाही की खिडक्या वाजतात, आपटतात, भीती वाटते. हे भीती वगैरे काही नाही. महाराज स्वतः देवाचा वास असतो त्यावेळेला येत असतात. काही जणांच्या ह्याच्यात घरामध्ये अत्तराचा सुगंध येतो, फुलांचा सुगंध येतो, असे बरेच हे आहेत अनुभव आहेत. दिवा फडफडणे, दिवा बारीक होणे, ह्याचा अर्थ व्यंकटेश महाराजांचं अस्तित्व त्यावेळेला जागृत होतं. त्यामुळे व्यंकटेश स्तोत्राचं वाचन सर्वांनी करावं, अवश्य करावं. प्रत्येकाला फरक जाणवेल. धनप्राप्ती असेल, नोकरीचे अडचणी असतील, शिक्षणाचे असतील, त्याच्यानंतर अजून कुठल्या अडचणी असतील लग्नाच्या वगैरे, तर यासाठी व्यंकटेश स्तोत्राचं वाचन अवश्य सर्वांनी करावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. झालेली सेवा महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, गोविंदा गोविंदा व्यंकटरमणा गोविंदा.